नमस्कार. Sakal Prakashanच्या पुस्तक समजून घेताना या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी
आणि मी तेजस्विनी गांधी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तेजू, तुला कळतंय का, 2 महिन्यावर स्पर्धा आली आहे.
काय? हो रे.
आपल्याला अजून चांगली कन्सेप्ट मिळत नाहीये.
कन्सेप्ट माझ्या डोक्यात एक आहे.
हां,
आपण जिजाऊंवर नाटक केलं तर?
जिजाऊंवर
हां.
चांगलं आहे, पण त्याविषयीची माहिती पाहिजे भरपूर. कारण हां,
हो रे. हां, म्हणजे आपल्याला खूप अभ्यास करून ते करावं लागेल.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, जिजाऊ दाखवताना त्यात परत शिवाजी महाराज दाखवायचे ना?
हो, सगळंच दाखवायचं म्हणजे जिजाऊ, शिवाजी महाराज, म्हणजे सगळाच कालखंड. शिवाजी महाराजांच्या गुरु म्हणून जिजाऊ कशा होत्या ह्या अँगलनी आपण नाटक करू शकतो.
तेही आहे, पण मी असंही वाचलंय की जिजाऊ एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून पण त्यांची खूप कामं आहेत. म्हणजे आपल्याला आपण जेवढं ऐकलंय त्याच्यामध्ये फक्त शिवाजी महाराजांची आई ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जिजाऊ म्हणून त्या काय होत्या हे आपण फोकस ठेवू शकतो.
हां, हा पण एक खूप चांगला अँगल आहे. मला असं वाटतं आपण ना एखादं पुस्तक मिळतंय का ह्या संदर्भात ते बघूयात.
पुस्तक म्हणल्यानंतर मला आठवलं आपल्याकडे एक ताई आहे.
करेक्ट.
चला,
हाय ताई.
हाय प्रसन्न.
हाय.
हाय तेजस्विनी.
हॅलो.
काय चाललंय सध्या?
आम्ही एका नाटकावरती चर्चा करतोय, म्हणजे आम्हाला एक नाटक लिहायचंय.
ओ हो, अरे वा.
तर मग आम्ही म्हणलं की ताईशिवाय कोण सांगणार.
हो, एक रेफरन्स बुक हवंय आम्हाला.
<laughs> हो
हम्म
जिजाऊंवर आम्ही लिहिणार आहोत नाटक.
हो, अरे वा, जिजाऊंवर.
हम्म
मग तुम्ही राजमाता जिजाऊ, प्रकाश पवार यांनी लिहिलेलं पुस्तक नक्की रेफर करा.
ओके.
ओके.
कुणाचं आहे म्हणजे प्रकाशन?
अगं, हे Sakal Prakashanनीच केलेलं आहे, पण राजमाता जिजाऊंवरती म्हणजे अगदी परिपूर्ण पुस्तक आहे हे.
हम्म हा, हे बघ, हे म्हणत होतो मी असं.
बरोबर आहे, असं पुस्तक हवंय. करेक्ट.
म्हणजे डॉक्टर प्रकाश पवार हे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक आहेत आणि ते शिवाजी विद्यापीठ आहेत ना कोल्हापूरचं, त्याचे विभाग प्रमुख आहेत राज्यशास्त्र विभागाचे.
ओके, बर.
तर त्यांनी हे पुस्तक लिहिलंय आणि त्यांनी असा विचार मांडलाय की सकलजनवादी क्रांतीच्या शिल्पकार म्हणून त्यांनी जिजाऊंकडे बघितलेलं आहे.
वा वा.
हम्म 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 हम्म
म्हणजे जिजाऊ ह्या समतावादी होत्या, त्या राजकीय सामाजिक सलोख्याच्या पुरस्कर्त्या होत्या
हम्म हम्म हम्म
हं.
आणि त्यांचा जीवनपट त्यांनी त्याच्यात दिलेत. त्याच्यात त्यांना अनेक संदर्भ ग्रंथ त्यांनी वापरलेले आहेत ह्या पुस्तकात.
ओके.
म्हणजे तुम्हाला ह्या पुस्तकाचा उपयोग कसा होईल माहितीये का, की ती संदर्भ सूची तुम्हाला मिळेल, पूर्ण जिजाऊंचा जीवनपट आहे ह्याच्यात आणि जिजाऊंची तेव्हाच्या राजकारणातली किंवा त्यांनी जे काही काम केलं त्या काळची कागदपत्र, त्याचे पण रेफरन्सेस त्यांनी ह्या पुस्तकात दिलेले आहेत.
हां. हम्म
अरे वा, मस्त.
हम्म हे चांगलं आहे.
म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही हे पुस्तक वाचा, कारण ह्या पुस्तकामध्ये ना जिजाऊंचं पूर्णच म्हणजे स्वराज्याची जडणघडण, त्याची स्थापना, परत चिरंतन प्रेरणा म्हणजे जिजाऊ ह्या शिक्षणाविषयी जिजाऊंचे काय विचार होते, त्यांनी येसुबाईंना, शिवाजी महाराजांना शिक्षण कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे ह्याचा त्यांनी खूप दूरदृष्टीने विचार केलाय.
हं. ओके. हं, हं, हं.
आणि लोकवादी शिक्षण आणि समतावादी विचारसरणी कशा पद्धतीने मांडली, तर ह्याचं सगळं तुम्हाला विश्लेषण प्रकाश पवारांनी खूप अत्यंत सोप्या, सहज आणि अर्थपूर्ण आणि संदर्भासहित दिलेलं आहे. तर तुम्हाला नाटक करताना हे पुस्तक आहे ना खूप उपयोगाचं आहे.
हं.
ओके. ह्या पुस्तकात आता फक्त शिवाजी महाराजांची आई किंवा एक काय म्हणू समाजाचा विचार करणारी बाई अशा दृष्टीने ते पुस्तक आहे का त्यांचे अजून काही पैलू ह्या पुस्तकातून समोर येतात?
आता मी तुला म्हणलं ना की समतेचं मूल्य काय आहे आणि समतेचं मूल्य त्यांनी त्यांच्या म्हणजे स्वराज्यामध्ये स्थापना करताना किंवा शिवाजी महाराजांमध्ये त्यांच्या मुलांमध्ये त्यांनी कसं पेरलं आणि त्या कशा पद्धतीने विचार करायच्या एक स्त्री व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी, म्हणजे त्या केवळ फक्त राणी नव्हत्या, म्हणजे राजमाता नव्हत्या, तर त्या एक समाजातल्या एक चांगल्या प्रतिष्ठित व्यक्ती होत्या, त्या अभ्यासू होत्या, त्या रिसर्च करायच्या.
हं, हं. बरोबर.
तर ह्या सगळे अँगल्स आहेत ना, म्हणजे त्यांनी हे सगळे अँगल्स ह्या
हं, हं.
हं.
पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या नाटकातलं कॅरेक्टर म्हणजे जिजामातांना एक कॅरेक्टर तुम्हाला उभं करायचंय,
ओके.
हं.
तर तुम्ही त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांनी काय काम केलं, कशा पद्धतीने त्यांनी स्वराज्याची उभारणी केली आणि शिवाजी महाराजांना कशा पद्धतीने त्यांनी पाठिंबा दिला.
हां, हां.
तेव्हाच्या राजकारणात, समाजकारणात, प्रशासनात त्यांचा कृतिशील सहभाग घेता होता.
हं, हं.
आणि जीवनात जे अनियंत्रित राजकीय सत्तेचा प्रकार चालतो ना, कधीही त्यांनी तो स्वीकारला नाही.
हं, हं, हं.
हं. हा एक चांगला पॉइंट आहे बघ.
म्हणजे त्यांनी
बरोबर.
सकलजनवादी त्यांचं स्वरूप होतं.
हं.
तर हा अँगल तुम्हाला ह्या पुस्तकातनं मिळेल आणि ह्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल.
हां.
म्हणजे मला असं वाटतं की जिजाऊ एक विवेकपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून कशा होत्या किंवा एक स्त्री असताना त्या स्त्री आणि पुरुष या दोघांकडेही कशा पद्धतीने बघत होत्या
हं, हं. हां.
एक्झॅक्टली तेजस्विनी,
किंवा एक कुटुंबातली एक प्रमुख व्यक्ती आणि राज्यातली किंवा समाजातली एक प्रमुख व्यक्ती ह्या दोन्हीही भूमिका त्यांनी काय पद्धतीनं साकारल्या, हा अँगल जर आपण ह्या नाटकातून मांडला तर ते खूपच छान होईल
हां. हे चांगलं मांडता येईल. हो.
अगदीच.
आणि पुस्तकात तर तो अर्थात मिळेलच, म्हणजे ताईंनी जे वर्णन केलंय त्यानुसार.
आणि हो, हा सगळा म्हणजे तुला जे हवंय ना ते एक्झॅक्टली सगळं त्याचं सार ह्या पुस्तकात आहे. त्याच्यामुळे तू राजमाता जिजाऊ हे पुस्तक आवर्जून वाच.
ओके.
येस. किंवा ना आता असं अजून एक मला वाटलं की त्या काळाच्या पुढे जाऊन जो काही विचार करत होत्या, तर त्या अर्थाने त्या प्रेरणाच आहेत ना प्रत्येक आधुनिक विचार करणाऱ्या
अगदी.
हो.
बाईसाठी किंवा कुठल्याही राज्यकर्त्यासाठी किंवा इव्हन जी आई अशी इच्छा व्यक्त करते की आपल्या मुलाने पुढे जाऊन समाजकारणात उतरावं किंवा राजकारणात उतरावं, तर त्या आईने कसं वागलं पाहिजे किंवा
हो. अगदी.
हं.
मुलावर काय संस्कार केले पाहिजेत, यासाठीही मला वाटतं हे पुस्तक महत्वाचं ठरेल आणि आपण असा अँगल नक्कीच मांडू शकतो.
अगदी, अगदी.
पोर्ट्रे करू शकतो. बरोबर.
मस्त.
म्हणजे शिवाजी महाराजांना उभं करण्यात त्यांचा किती मोठा वाटा आहे आणि त्या एक आई म्हणून, एक राज्यकर्त्या म्हणून, एक कारभारी म्हणून कशा पद्धतीने जगल्या वागल्या हे सगळ्यांना कळण्यासाठी तुम्ही ते नाटक बसवताय.
येस.
तर मला असं वाटतं की ह्या पुस्तकाचा उपयोग होईलच आणि तुमचं नाटकही छान होईल.
मस्त.
<laughs>
आता हे जर विकत घ्यायचं असेल तर कुठे विकत घेता येईल?
हो, तुला सकाळ प्रकाशनाच्या वेबसाईटमधून म्हणजे www.sakalpublications.com वरती पण हे अवेलेबल आहे. म्हणजे हे पुस्तक आहे ना, हार्डबॅक पण आहे, हार्ड कव्हर पण आहे आणि पेपर बॅग पण आहे.
ओके.
प्लस तुला हे त्यांच्या मोबाईलवरून फोन नंबर म्हणजे 5 8 49 050 या नंबरवर तू व्हॉट्सअप केलंस तरी तुला बुकिंग करता येईल, किंवा तू 98 815 98 815 ह्या मोबाईलवरती फोन करूनही बुकिंग करू शकतेस.
ओके. ओके.
सोपं आहे.
आणि हे आहे Amazon किंवा Flipkartवर?
हो, Amazonवर आहे पुस्तक.
मस्त. मग आपण कुठूनही घेऊ शकतो. ग्रेट.
येस.